उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे आठवी माळ, आज दुर्गाष्टमी आहे, आज सगळ्यात मोठा दिवस आहे. असं समजा ना की आपल्या आई भगवतीने आपल्या लेकरांसाठी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी आजचा दिवस दिलेला आहे की आपण तिची जास्तीत जास्त उपासना करूया आणि आपल्या आयुष्यात जे काही अडचणी आहे त्याच्यातून मार्ग मिळण्यासाठी तिची भक्ती करण्याचा हा सगळ्यात मोठा दिवस. आज अगदी थोडक्यात सांगते, कन्यापूजन नक्कीच करायचं आहे. अगदी एक तरी कन्यांचं पूजन करायचं आहे, त्याच्याबरोबर ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या करायचं आहे, हवन करायचं आहे, आई भगवतीची ओटी भरायची आहे. जसं तुम्हाला आज दिवसभरात जमेल तसं तुम्ही करू शकता. बघा आता तर आता परवा म्हणजे 2 ऑक्टोबर 2025ला दसरा आहे. दसरा 3.5 मुहूर्तापैकी एक आणि अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. बरेच लोक सोनं, चांदी, गाडी, नवीन फ्लॅट, नवीन जागा खरेदी करत असतात आणि ह्या दिवशी जेव्हा आपण सीमा उल्लंघन करून येतो तेव्हा आपल्याला आपट्याची पानं जी खरंच सोन्यासारखा त्याचा मान आहे तर ती आपल्याला एकमेकांना द्यायची असतात. आणि नेहमी म्हणत असता, आपण म्हणत असतो की सोनं घे आणि सोन्यासारखा राहा, तर हेच आपल्याला करायचं आहे. पण आपण बघा, जेव्हा आपण आई भगवतीला सोनं देतो, आपल्या घरातले जे कोणी दिवंगत गेलेले आहे पितरांना सोनं सुद्धा दिलं जातं, त्याच्याबरोबर आपण आपल्या देवांना सोनं देत असतो. त्याच आपट्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा तेच आपण बघणार आहोत. आणि खरंच सांगते, ही सेवा वर्षातून एकदाच केली जाते. ताई मग आता मी परत कधी करू का? नाही करता येणार. ह्याच दिवशी म्हणजे 2 तारखेलाच तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवाच आहे ती, किंवा त्याला तुम्ही उपाय पण म्हणा. आता हे काय करायचं तुम्हाला सांगते. आपण जेव्हा महाराजांना सोनं देतो आणि आपण म्हणत होतो की महाराज सोनं घ्या आणि सगळ्यांना सोन्यासारखं ठेवा, सगळ्यांना सुखाचं ठेवा, आपण असं म्हणत असतो. तर काय करायचं, महाराजांना देतानाच ना अडीच आपट्याची पानं द्यायची. आता मी तरी असं करते की महाराजांना देतानाच अडीच आपट्याची पानं देते. आता ताई आमच्याकडे महाराजांचा फोटो नाहीये, मूर्ती नाही आहे, मग तुम्ही तुमच्या आपण कुळदेवीला सुद्धा जे काही अडीच म्हणजे पानं आहे, जे सोनं आहे ते आपण देत असतो. आता आपण देताना सगळ्या देवांना थोडं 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 देतो ना, मग त्याच पद्धतीने आता मी तरी असं करते की महाराजांच्या मूर्तीसमोर अडीच आपट्याची पानं काढून ठेवते आणि मग बाकीच्यांना पण मी सोनं सोनं थोडं थोडं देते. ज्यांच्या घरात महाराजांचा फोटो नाही आहे त्यांनी काय करायचं, तर तुमची कुळदेवी आहे, तुमची कुळदेव आहे, गणपती बाप्पा आहे, त्यांना आपण एक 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 जे काही आपट्याची पानं आहेत ते देतो. त्याच्यातली ना त्याच दिवशी सोनं देऊन झालं, आता आपण 7-7:30ला सोनं दिलं समजा, तर लगेच अर्धा पाऊण तासाने नाहीतर रात्री झोपण्याच्या आधी ना त्या सगळ्या देवांना जे काही सोनं दिलं आहे ना त्याच्यातले ना अडीच आपट्याची पानं आपल्याकडे काढून घ्यायची. जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अडीच आपट्याची पानं, जेव्हा एक एक पान दोन पान असे दोन पान होतात आणि जे तिसरं पान आहे तर ते अर्ध घ्यायचं, म्हणजे ते अडीच आपट्याची पानं होतात. आता ही पानं आपल्याकडे ठेवायची. ताई हा जो उपाय आहे तुम्ही मग तुमच्या नवऱ्याला पण देऊ शकता, तुमच्या मुलांना द्या, तुमच्या मुलीला द्या, तुम्ही स्वतः ठेवा. आता माझ्या घरात मिस्टर एक तर ते पाकिटच वापरत नाही आणि म्हणजे ह्या ज्या सेवा आहे ना त्या मीच करते. मुलं खूप लहान आहेत तर त्यांना देण्यात काही अर्थ नाही. पण मग जेव्हाही काहीतरी सेवा असते किंवा काहीतरी मुख्य कामासाठी जायचं असतं तर मग ते जे आपट्याची पानं आहे ते त्यांच्याकडे मी देते, पण सेवा मात्र मीच करते आणि मी त्यांच्याकडे काही ते ठेवायला देत नाही. पण आता तुम्हाला सांगते काही जर तुमची इच्छा असेल तर, कारण ह्या वर्षी सुद्धा मी हे फॉलो करणार आहे. ते जे अडीच आपट्याची पानं आहे ना ते आपण आपल्या गाडीत ठेवायची, म्हणजे तुमची छोटी गाडी असेल मोठी गाडी असेल ते त्याच्यात ती ठेवायची. हां, आणि दुसरी जे अडीच आपट्याची पानं आहे तर ते आपल्याकडे ठेवायचे. आता आपल्याकडे ठेवायचं म्हणजे मग आपल्या तुम्ही पाकिटात ठेवा, मुलांनी त्यांच्या सॅकमध्ये ठेवा, मुलींनी त्यांच्या दप्तर सॅक जे काही असेल किंवा लॅपटॉपची बॅग असेल, जर मुलं कमवते असेल तर त्यांच्याकडे ते अडीच आपट्याची पानं ठेवायची आहे. ठीक आहे, हे समजलं. आता काहीतरी महत्त्वाचं काम आहे. आता हे महत्त्वाचं काम ना कुठलं कुठलं असतं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी ज्याला आपण आपट्याची पानं म्हणतो त्याला दसऱ्याला सोनं म्हटलं जातं. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पैसा मिळावा याच्यासाठी हा उपाय करायचा असतो. जो तुम्ही तुमच्या घरात जरी ते अडीच आपट्याची पानं ठेवली नाहीतर जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाचे मिस्टर हे वॉलेट वापरता असं नाही, मग अशा वेळेस तुम्ही गाडीत ठेवू शकता, कारण तो लक्ष्मी प्राप्तीचा आणि विजय प्राप्तीचा तोडगा आहे. तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजेच काय, खरंच खूप लोकांनी हा उपाय हा तोडगा केलेला आहे, त्यांना अनुभव आला आहे. फक्त आपल्या जवळ म्हणजे आपट्याची पानं ठेवून काही होत नाही बरं का, सेवा पण करायची असते. तुम्हाला एक सांगते, नेहमी आपण उपाय करत असतो तर उपाय ना, आता समजा मला पायाचा आजार आहे, मला पायाचा आजार आहे, मला डॉक्टरांनी सांगितलंय की तुला ऑपरेशनच करावं लागेल. पण मग मी काय करेल, थोडे दिवस काठी टेकवत टेकवत जाईल की जेणेकरून मला बरं वाटेल किंवा म्हणतो ना की हा म्हणजे माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होतील. मग मी काय करेल, काठी टेकवत टेकवत जाईल, पण मला माहिती आहे की मला ऑपरेशनच करायचंय. म्हणजेच काय, उपाय हा काठीचा आधार असतो. आज ना उद्या तो एका लिमिटपर्यंत असणार आहे, पण जेव्हा ती सेवा करतो ना तेव्हा ते परमनंट रिझल्ट लागतो. थोडक्यात काय, हे जे आपट्याची पानं आहे, आता विजयप्राप्ती, विजयप्राप्ती म्हणजे प्रत्येक क्षेत्रात विजय मिळावा म्हणून ही सेवा करायची आहे. आता विजयप्राप्ती म्हणजे काय, जो प्रामाणिकपणे असतो ना त्याच्यासोबत परमेश्वर असतोच. तुम्ही जर काहीतरी चुकीचं काम केलं आहे तर तुम्हाला त्याच्यात कधी विजय मिळणार नाही. विजयप्राप्ती म्हणजे काय, मुलगी बघायला चालले, मुलगा बघायला चालले, नाहीतर एखाद्या घराची बोलणी करायला चालले, फ्लॅट बुक करण्यासाठी चालले, नाहीतर ताई मला माझा घरचे नवरा नांदवायला नेत नाही. मग जेव्हा तुम्ही बोलणी करायला जाता की काहीतरी आहे की बाबा आपण एकत्र येऊन बोलणी करूया, काहीतरी असेल तर माफी मागूया किंवा मुलीला समजून सांगूया, मुलांना समजून सांगूया. अशा कार्यात जेव्हा तुम्ही जाणार असेल ना तेव्हा ते अडीच आपट्याची पानं घेऊन जायची, समजलं? किंवा कोर्ट कचेरी बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतात की ताई माझ्यावर खोटे आरोप लावलेले आहे, मला एका वाईट गोष्टीमध्ये अडकवलं आहे किंवा माझा नवरा सुद्धा खूप अडकला आहे ताई. मग अशा वेळेस काय करू शकतो? आता तरी सांगते, आपण ना भावनेच्या भरात एखाद्याला पैसे देऊन बसतो आणि तो काय आपल्याला वर देतच नाही तो आपल्याला तो. मग आपण काय करतो, त्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, त्याला विनंती करा, आपले पैसे असूनच आपल्याला विनंती करावं लागते की बाबा दे, बाबा दे, थोडे थोडे करून तरी दे. मग अशा वेळेस पण ते अडीच आपट्याची पानं घेऊन जायचे असतात. आता फक्त अडीच आपट्याची पानं घेऊन जाऊन लगेच काय प्रकाश नाही पडणार आहे, त्याच्यावर सेवा पण करायची आहे. ती कुठली करायची ते तुम्हाला सांगते. आता उद्या काहीतरी माझं महत्त्वाचं काम आहे, मला माहिती आहे, मुलांचं आहे ना इंटरव्ह्यू सुद्धा असेल तरी सुद्धा मुलांनी हे करू शकता. आता मला माहिती आहे की मला उद्या कुठेतरी महत्त्वाच्या कामाला जायचं आहे, मग काय करणार मी आदल्या दिवशी रात्री किंवा अगदी सकाळी सुद्धा आदल्या दिवशी बरं का 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या आहे, 11 माळी नवार्णव मंत्राचं करायचं आहे. 11 माळीचं श्री स्वामी समर्थ, एक माळ चालणार नाही, दोन माळ चालणार नाही, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या आहे. त्याच्याबरोबर 11 माळी तुम्हाला नवार्णव मंत्राच्या म्हणायच्या आहे. ह्या दोन म्हणून झाल्यावर विजय सुक्तम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, जरी नसेल तरी पण तुम्ही गुगल सर्च करा, गुगलवर तुम्हाला विजय सुक्तम मिळून जाईल. विजय प्राप्तीसाठी जर तुम्ही खरे असाल तर विजय प्राप्तीसाठी हा उपाय आहे. प्रत्येक क्षेत्रात विजय मिळावा, मग ते तुमचं राजकारण असो नाहीतर मग अगदी दुसरं पण आपले काही कौटुंबिक काही कामं असेल त्याच्यामध्ये सुद्धा विजय मिळण्यासाठी हा उपाय केला जातो. लक्षात घ्या, ह्या आदल्या दिवशी विजय सुक्तम एकदाच म्हणायचं आहे, नवार्णव मंत्र 11 माळी, श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला 11 माळी म्हणायचे आहे. हे म्हणून झाल्यावर महाराजांना प्रार्थना करायची, अगदी तुमचे कुठले देव असेल त्यांना प्रार्थना करायची, कुळदेवीला प्रार्थना करायची की मी ज्या काही कार्याला चाललो आहे तर तिथे मला यश मिळू दे, मला तिकडे जे काही तुमच्या अडचणी आहेत त्यातून माझा मार्ग मिळू दे, माझी सुटका होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. हे करून झाल्यावर अडीच आपट्याची पानं आपल्या खिशात ठेवायची आणि तुम्ही कामाला जाऊ शकता. म्हणजे जे काही कामासाठी मग तुम्ही खिशात ठेवा, तुमच्या बॅगेत ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा. मुलींना जर काही अडचण असेल तर त्यांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवा. आता एकदा सेवा केली की वर्षभर बघायचंच नाही असं नाही. मग काय करायचं, आता समजा मला कुठली तरी बोलणी करायला जायची आहे, मी तेव्हा सेवा करणार. अगेन मला कुठलं तरी काम आहे की बुवा आता समजा काम आपले काहीतरी कोर्टाचं काम आहे तर मला ते कोर्टाचं काम आहे तेव्हा पण ही सेवा करायची. एकदा सेवा केल्याने होत नाही. आपण जेव्हा मोबाईलला आपण जेव्हा मोबाईलला चार्जिंग करतो 100% काही आयुष्यभर चालते का? नाही. आपल्याला एका दिवसानंतर तो परत रिचार्ज करावा लागतो ना. हे तसंच आहे. एकदा सेवा केली की झालं नाही, ती वारंवार सेवा करायची असते. कुठल्या तरी डीलसाठी तुम्ही जाणार असेल तर अगदी महिन्याला जरी जाणार असेल तरी पण दर महिन्याला ही सेवा करायची. लक्ष्मी प्राप्तीचा आणि विजय प्राप्तीचा हा तोडगा आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो. सो प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक मुलीने, प्रत्येक आपल्या घरच्यांसाठी हा उपाय करावा.
अगदी सांगते, आता समजा जर तुमचे मिस्टर वॉलेटच वापरत नाही, त्यांना ते गाडीत ठेवायला सांगा की जेणेकरून ती लक्ष्मी प्राप्तीचं आहे, पण सेवा पण महत्वाची आहे. आता ताई आमचं असं कुठलंच काम नाही आहे, फक्त आम्हाला लक्ष्मी प्राप्ती व्हावी, तरी सुद्धा तुम्ही मग ती फक्त अडीच आपट्याची पानं आपल्या जवळ ठेवायची आहे आणि सेवा करायची आहे. आता बघा, आता मला फक्त लक्ष्मी प्राप्ती पाहिजे आहे, मग मी काय करेल, ते जे अडीच आपट्याची पानं घेतले अगदी दसऱ्याच्याच दिवशी सेवा करेल, नाही तर दुसऱ्या दिवशी मी ती सेवा करेल आणि माझ्याजवळ ठेवेल. समजलं? जी सेवा तुम्हाला मी सांगितलं आहे ती मी माझ्याजवळ ठेवेल. त्याच्यानंतर जर काही महत्त्वाचं काम असेल तेव्हा परत मी ती सेवा करेल आणि मग त्या महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा मी जाईल तेव्हा ही अडीच आपट्याची पानं मी घेऊन जाईल. सेवा कशी करायची, उजव्या हातात अडीच आपट्याची पानं घ्या, त्याच्यावर ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही करा. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्हाला ना डाव्या हाताने माळजप नाही करतात, मग अशा वेळेस तुम्ही कोणाला तरी सांगा की बाबा मी अशी अशी सेवा करत आहे, तू माळजप करण्यासाठी मला मदत कर. या पद्धतीने महिलांनो हा खूप प्रभावी खूप सुंदर असा तोडगा आहे, तुम्ही आवर्जून करावा आणि बघा याचा अनुभव काय येतो. बऱ्याच महिला दरवर्षी हा उपाय करतात. ताई मागच्या वर्षीच्या आपट्याची पानं काय करायची, मग तुम्ही या वर्षी ते निर्माल्यात टाका, वाहत्या पाण्यात तुम्ही टाका आणि नवीन आपट्याची पानं घ्या. या पद्धतीने खरं तर आपट्याची पानं खराब नाही होत, पण तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर तुम्ही नवीनच घ्या आणि जे काही जुने आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. बऱ्याच महिलांनी ह्या सेवा केला आहे, त्यांना अनुभव सुद्धा आलेला आहे. तर झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.